NEWS ANY TIME को अभी सब्सक्राइब कीजिए, हर खबर सबसे पहले।
क्या तेरा मेरा रिश्ता क्या, तेरा मेरा रिश्ता क्या? बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
न्यूज एनी टाइम मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. आय लव्ह मोहम्मद लिहिल्यामुळे होत असलेल्या कारवाईबाबत उपविभागीय कार्यालय फैजपूर येथे देण्यात आले निवेदन. सध्या देशातील विविध ठिकाणी वेगवेगळ्या भागात आय लव्ह मोहम्मद असे लिहिल्यामुळे नागरिकांवर गुन्हे दाखल करण्याचे प्रकार समोर येत आहे. अलीकडे कानपूर येथे पंचवीस जणांवर तर गुजरातमध्ये गोधरा येथे अठ्ठ्याऐंशी जणांवर आय लव्ह मोहम्मद लिहिल्यामुळे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. याशिवाय इतर ठिकाणी अशा प्रकारची कारवाई आपल्या स्वतंत्र व संविधानिक देशात सुरू आहे, असे निवेदनात म्हटले आहे. आय लव्ह मोहम्मद हे वाक्य कोणत्याही प्रकारे असभ्य, आक्षेपार्ह किंवा असंवैधानिक नाही. हा फक्त धार्मिक प्रेम व आदर व्यक्त करण्याचा मार्ग आहे, तरी अशा प्रकारच्या कारवाया त्वरित थांबवण्यात याव्या, असे देखील निवेदनात म्हटले आहे. निवेदनाची प्रत जळगाव जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक जळगाव तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी यांना पाठवण्यात आली आहे.
आपल्या स्वतंत्र संवैधानिक देशात सुरू आहे. आय लव्ह मोहम्मद हा वाक्यप्रचार कोणत्याही प्रकारे असभ्य, आक्षेपार्ह किंवा असंवैधानिक नाही. हा फक्त धार्मिक प्रेम व आदर व्यक्त करण्याचा मार्ग आहे. आणि बारा बारा वफात ईद मिलाद साजरा करताना त्यावेळेस होर्डिंग बॅनर लावले होते. भारताच्या संविधानाने प्रत्येक नागरिकाला आपल्या धर्माबद्दल प्रेम, आदर करण्यास तसेच स्वतंत्रपणे आपले विचार मांडण्याच्या सोबत आपला धर्म, मजहब, जाती, विचार जोपासण्याचे अभिस्वातंत्र्य व हक्क दिला आहे. कलम उन्नीस एक च्या आधारावर प्रत्येक नागरिकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याची हमी देत कलम पच्चीस प्रमाणे नागरिकाला आपापल्या धर्माचे पालन आणि प्रचार करण्याचे स्वातंत्र्य देत आहे. एकतीस कलम एकतीस नागरिकांना जीवन आणि वैयक्तिक स्वातंत्र्य अधिकार अधिकार देते. मी मोहम्मदवर प्रेम करतो हा कोणत्याही धर्माचा अपमान नाही, तर प्रेम आणि श्रद्धेचा एक सकारात्मक संदेश आहे. या आधारावर खटला दाखल करणे म्हणजे लोकशाही आणि संविधानाच्या आत- आत्म्यावर हल्ला करण्यासारखे आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या निष्पक्ष कारण कारवाया थांबविण्यास तसेच समाजातील सामाजिक स्वातंत्र्य, शांतता टिकवण्यास शासन पातळीवर योग्य पावले उचलून पोलीस प्रशासनाने याबाबत संवेदनशीलतेने निर्णय घेणे अत्यंत आवश्यक आहे. आपण याबाबत योग्य ती अपेक्षा बाळगत.